नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमातली आजची एकशे चौऱ्याऐंशीवी गझल या ठिकाणी सादर करतो. या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि तीन दिवसांना एकोणीस तारखेला संत रोहिदास यांचा स्मृतिदिन आहे. वीस तारखेला संत गाडगे महाराज यांचा स्मृतिदिन आहे. त्या दोन्हीही महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो आणि एक गझल सादर करतो. गझलेचं नाव आहे तुमचे अमुचे. धावता आले सर्व दूरचे, धावता आले सर्व दूरचे, कळले नाही कोण निकटचे. धावता आले सर्व दूरचे, कळले नाही कोण निकटचे. जमले नाही पार कराया, जमले नाही पार कराया, होते अंतर फार जवळचे. जमले नाही पार कराया, होते अंतर फार जवळचे. कधीच डोळे भरले नाही, कधीच डोळे भरले नाही, तुझ्या मनाचे घाल लोणचे. कधीच डोळे भरले नाही, तुझ्या मनाचे घाल लोणचे. सारे सुख तर मनात आहे, सारे सुख तर मनात आहे, तरी भावते दुःख विकतचे. सारे सुख तर मनात आहे, तरी भावते दुःख विकतचे. ओवीची ही इच्छा आहे, ओवीची ही इच्छा आहे, पुढील जन्मी गझल व्हायचे. ओवीची ही इच्छा आहे, पुढील जन्मी गझल व्हायचे. वैद्यालाही कळले नाही, वैद्यालाही कळले नाही, दुखणे आहे कुठले मूळचे. वैद्यालाही कळले नाही, दुखणे आहे कुठले मूळचे. डोळ्यांमधुनी शाप टपकला, डोळ्यांमधुनी शाप टपकला, हसत राहावे तू कायमचे. डोळ्यांमधुनी शाप टपकला, हसत राहावे तू कायमचे. भवतालावर नजर ठेवली, भवतालावर नजर ठेवली, शेरच दिसले आमचे तुमचे. भवतालावर नजर ठेवली, शेरच दिसले आमचे तुमचे. समेस आता सूर म्हणाला, समेस आता सूर म्हणाला, कंठ कापला तरी गायचे. समेस आता सूर म्हणाला, कंठ कापला तरी गायचे. धावता आले सर्व दूरचे, धावता आले सर्व दूरचे, कळले नाही कोण निकटचे, कळले नाही कोण निकटचे. धन्यवाद.